नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल निमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, केवायसी ची जी प्रक्रिया आहे ती चालू झालेली आहे. ही केवायसी ची प्रक्रिया प्रत्येक विद्यार्थ्यासाठी बंधनकारक आहे. येणाऱ्या काळातली ज्या तुमच्या एक्झाम आहेत त्या जर तुम्हाला एक्झाम द्यायच्या असतील तर ही केवायसी ची प्रोसेस प्रत्येक विद्यार्थ्यासाठी बंधनकारक असणार आहे. त्यातलाच एक प्रकार जो आहे आपला ई केवायसी kashi karaychi, ई केवायसी ऑनलाईन हा जो प्रकार आहे त्या प्रकाराबद्दलचा हा आपला आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, आयोगाने ॲज पर नोटिफिकेशन नुसार आयोगाने सांगितलं होतं की पंचवीस जुलैपासून ही जी प्रक्रिया आहे ती काय होणार आहे रे, चालू होणार आहे. पंचवीस जुलैपासून एमपीएससी ने ई केवायसी प्रक्रिया काय केलेली आहे रे, आता सुरू केलेली आहे. एमपीएससी ने ई केवायसी जी प्रक्रिया आहे ती सुरू केलेली आहे. आणि याच्याबद्दलचा आपला एक व्हिडिओ, डिटेल्स व्हिडिओ आपण पाहिलेला आहे की ज्या केवायसी चे जे चार प्रकार आहेत त्याच्याबद्दलचे डिटेल्स आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. आता फक्त आपण ई केवायसी बद्दलची इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. बघा, आयोगाने चार प्रकारे आपल्याला केवायसी करायला सांगितले होते. आयोगाने एकूण चार प्रकार दिले होते. त्याच्यामध्ये दिलं होतं Aadhaar online e K Y C, Aadhaar offline paperless digital e K Y C किंवा केवायसी, आधार ऑफलाईन पेपर आधारित केवायसी, नॉन आधार ऑफलाईन केवायसी. हे तीनही प्रकार जे आहेत ते ऑफलाईन केवायसीचे आहेत. हे तीनही प्रकार आहेत ते ऑफलाईन केवायसीचे आहेत. आणि हा जो पहिला प्रकार आहे तो ऑनलाईन की ई केवायसीचा आहे. जो पहिला प्रकार आहे तो ऑनलाईन ई केवायसीचा आहे. तर या प्रकाराबद्दलची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मग ह्या पहिल्या प्रकाराबद्दल आयोगाने तीन गोष्टी सांगितल्या होत्या. या पहिल्या प्रकाराबद्दल आयोगाने तीन गोष्टी सांगितल्या होत्या. जर तुम्हाला आधार ऑनलाईन ई केवायसी करायचं असेल तर त्यामधला मुद्दा क्रमांक तीन अतिशय महत्वाचा आहे. आधार ऑनलाईन ई केवायसी करायचंय तर त्यातला मुद्दा क्रमांक तीन अतिशय महत्वाचा आहे. तो म्हणजे काय रे, की तुमचा जो मोबाईल नंबर आहे, जो तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये जो रजिस्टर केलेला आहे तो तुमच्या आधार कार्डशी संलग्न असावा. बेसिक महत्वाचं काय आहे, तुमचा जो मोबाईल नंबर आहे, जो रजिस्टर आहे तो तुमच्या आधार कार्डशी काय असावा, संलग्न असावा. कळालं? त्यानंतर काय आहे रे, आधार आधारित ऑनलाईन ई केवायसी करण्याकरता उमेदवाराला त्याच्या खात्यामधील आधार ऑनलाईन ई केवायसी हा प्रकार त्याला काय करावा लागेल, निवडावा लागेल. कसा निवडायचा हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आधार क्रमांक नमूद करून आधार क्रमांकाशी संलग्न भ्रमणध्वनीवर मोबाईलवर प्राप्त एक वेळेचा परवलीचा शब्द म्हणजे तुम्हाला ओटीपीच्या आधारे संमती देऊन उमेदवाराला आधार प्रमाणीकरण करावे लागेल. मग ह्या ज्या तीन महत्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणार आहोत. पण त्यातला मुद्दा क्रमांक तीन जो आहे, ई केवायसी जर करायचा असेल तर तुमचा मोबाईल नंबर हा आधार कार्डशी काय असावा रे, संलग्न केलेला असावा. तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी संलग्न केलेला असावा. मग याची प्रक्रिया कशी असणार आहे, तर तुम्हाला एमपीएससीच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन. जे जुने विद्यार्थी आहेत ते लॉग इन करतील, जे नवीन विद्यार्थी आहे ते काय करतील, पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करतील आणि नंतर लॉग इन करतील. मग लॉग इन केल्यानंतर लॉग इन केल्यानंतर नवीन विद्यार्थ्यांसाठी प्रोफाईल क्रिएशन करावे लागेल आणि जुन्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, माय अकाउंटवर जायचं आहे. जुन्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, माय अकाउंटवर जायचं आहे. तुम्ही माय अकाउंटवर गेल्यावर तुम्ही माय अकाउंट या ऑप्शनवर गेल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन मिळेल इथे update unlock profile. Update unlock profile, ह्या अपडेट अनलॉक प्रोफाईलवर क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओटीपी येऊन जाईल. तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या मोबाईलवर जो रजिस्ट्रेशन केलेला आहे आयोगाच्या आयोगाच्या तुमच्या याच्यावर आयोगाची तुमची जी प्रोफाईल आहे त्याच्यावर जो मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन केलेला आहे त्याच्यावर ओटीपी येऊन जाईल. तो ओटीपी इथे टाकायचा आहे, व्हेरीफाय ओटीपी म्हणायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला तुमची प्रोफाईल दिसेल. मग तुम्हाला काय दिसेल, तुमची प्रोफाईल दिसेल. त्या प्रोफाईलमध्ये आधारच्या डिटेल्स आहे, आधार डिटेल्स म्हणून असा ऑप्शन येईल. त्या प्रोफाईलमध्ये आधार डिटेल्स असा ऑप्शन येईल. तुमच्याकडे आधार कार्ड आहे असं म्हटलं तर तुम्हाला येस म्हणायचं आहे. यस म्हटल्यानंतर यस म्हटल्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे आणि एक ओटीपी येईल, तो ओटीपी टाकून तुम्हाला काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. जर तुम्ही नो म्हटलं तर तुम्हाला तिथं एक एरर येतो आणि तो एरर असं सांगतो की तुम्ही एमपीएससीचं जे आयोगाचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाशी काय करा रे, संपर्क करा. तुम्ही यस बटनावर क्लिक करा, तुमचा आधार नंबर नंबर जो आहे तो टाका, इंटर लास्ट फोर डिजिट टाका. त्यानंतर लक्षात घ्या तुमचं नेम टाका, तुम्हाला एक ओटीपी येईल. त्या ओटीपी तुमच्या मोबाईल नंबरवर आल्यानंतर तो ओटीपी तुम्ही याच्यामध्ये अपडेट करा आणि काय करा रे, सबमिट बटनावर क्लिक करा. तुम्ही जर नो म्हटलं तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आयोगाच्या कार्यालयाला काय करावं लागेल रे, संपर्क करावा लागेल. आता खूप सारे असे विद्यार्थी आहेत जुने की त्यांचं ऑलरेडीच आधार क्रमांकाशी त्यांचा मोबाईल नंबर संलग्न असल्यामुळे त्यांना नव्याने करण्या ई केवायसी करण्याची गरज नाही आहे. पण ज्यांचे ज्यांच्या बाबतीत की आधारशी त्यांचा मोबाईल नंबर सबमिट नव्हता अशा विद्यार्थ्यांसाठी ई केवायसी मात्र आता काय रे करावी लागेल. ई केवायसी आता त्यांना काय त्यांना करावी लागेल. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ई केवायसीचा वापर करा, म्हणजे तुम्हाला आयोगाच्या कार्यालयाशी संपर्क संपर्क साधण्याचा तुमचा वेळ जो आहे तो वेळ वाचेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त वेळ हा अभ्यासाकडे तुम्हाला देता येईल. पण ही केवायसी करणं सगळ्यांसाठी बंधनकारक आहे, त्यामुळे तुम्ही पहिला ऑप्शन निवडा ई केवायसी आणि तुम्ही बिंदास राहा आणि तुम्ही अभ्यासाला लागा. कारण का आगामी काळातल्या जेवढ्या काही एक्झाम आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला केवायसी करणं हे काय आहे रे, कंपल्सरी आहे. केवायसी करणं हे काय आहे, कंपल्सरी आहे. विद्यार्थी मित्रांनो, The infinity अकॅडमीने सरळ सेवाच्या भरतीमध्ये आपण सरळ सेवेची भरती प्रक्रिया चालू केलेली आहे. सोळा ऑगस्ट पासून आपल्या बॅचेस चालू होत आहेत. चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण या बॅचेस विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करत आहोत. या बॅचेसला ऍडमिशन घ्यायचं असेल तर nine one five eight nine four nine zero nine zero या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर लक्षात घ्या, येणाऱ्या काळातली तुमची जी COMBINE ग्रुप बी असेल किंवा ग्रुप सी असेल याच्या अनुषंगाने the infinity अकॅडमीने प्री, मेन्स आणि मुलाखत या तीनही टप्प्यांमध्ये असणारी बॅच लॉन्च केलेली आहे. एकूण आठ महिन्याची बॅच आहे. याचे ऍडमिशन आपल्याकडे ओपन ओपन आहेत, चालू झालेले आहे. त्याचे ऍडमिशन प्री असेल, मेन्स असेल, मुलाखत असेल, या तीनही टप्प्यांची तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. तुम्हाला माहिती आहे पी एस आय या पोस्टसाठी तुमचे ग्राउंड पण आहे आणि तुम्हाला पुढे मुलाखत सुद्धा असणार आहे. मग या तीनही टप्प्यांची तयारी आम्ही तुमची ऑफलाईन प्लस ऑनलाईन अशा हायब्रिड मोडवर तुमची तयारी करून घेणार आहोत. ज्या कोणी विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी nine one five eight four seven nine one nine one या नंबरला कॉल करा. Nine one five eight four seven nine one nine one या नंबरला काय करा रे, कॉल करा. चला, त्यामुळे आता तुम्हाला ई केवायसी बद्दलच्या काही शंका असतील तर मी तुमच्या दूर केलेल्या आहेत. त्यामुळे आता तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही ई केवायसी ची जी प्रक्रिया आहे ते पूर्ण करून घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, थांबूयात. धन्यवाद.